एकलव्य मॉडेल रेसिडेन्सी स्कूलच्या क्रीडा शिक्षक व अध्यक्ष अधीक्षकांची आमरण उपोषण तिसऱ्या दिवशी सुरूच. संबंधित प्रशासन व लोकप्रतिनिधी यांना या उपोषणाकडे जाण्यासाठी वेळच नाही. Maharashtra Tribal Public School Society Nashik तथा आयुक्त आदिवासी विभाग, महाराष्ट्र राज्य संचालित एकलव्य मॉडेल रेसिडेन्शियल स्कूलमधील क्रीडा आणि विषय शिक्षक मंगळवार दिनांक 24पासून आमरण उपोषणाला सुरुवात झाली आहे. हे उपोषण तिसऱ्या दिवशी सुरूच असून प्रशासन व लोकप्रतिनिधी यांना या उपोषणाकडे बघण्यासाठी वेळच नाही. कर्मचाऱ्यांची भरती सन 2018 आणि सन 2019मध्ये झाली होती, परंतु भरतीमधील जाहिरात आणि नियुक्ती आदेशामध्ये तसेच वेतनश्रेणी निश्चिती आदेश दिनांक 13 सप्टेंबर 2024नुसार अन्यायकारक क्रीडा शिक्षक यांची वेतनश्रेणी लेवल 6प्रमाणे लादण्यात आल्याने आमचे आर्थिक नुकसान होत आहे. नुकसानीबाबत होत असलेल्या अन्यायाबाबत वेळोवेळी आयुक्त कार्यालय नाशिक यांना निवेदन देऊनही त्यांच्याकडून योग्य प्रश्न मार्गी लागला नाही. ही भरती 2018च्या पेसा अंतर्गत झाली होती. यामुळे प्रशासन या गोष्टीकडे बघत नाही का, असा प्रश्न आता उपोषणकर्त्यांना पडला आहे. या उपोषणकर्त्यांकडे आमदार, खासदार यांनी अजूनपर्यंत आंदोलनकर्त्यांची भेट घेतली नाही. आंदोलनकर्त्यांची तब्येत खालावली आहे, तरी लवकरात लवकर संबंधित अधिकाऱ्यांनी यावरती निर्णय घेऊन आंदोलनकर्त्यास न्याय मिळवून द्यावा अशी मागणी केली आहे. गिरणा न्यूजसाठी संपादक गणेश पवार, कळवण.
Maharashtra Tribal Public School Society, Maharashtra शासन यांच्या अंतर्गत एकलव्य मॉडेल रेसिडेन्शियल स्कूल ह्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 37 शाळा कार्यरत आहेत आणि विविध ठिकाणचे क्रीडा शिक्षक विषय अध्यापक आज या ठिकाणी आमरण उपोषणासाठी बसलेलो आहोत. त्याचं कारण असं की 17 मे 2024 रोजी शासनाने आम्हाला नियुक्ती आदेश, वेतन श्रेणी आदेश दिला आणि लेवल 7प्रमाणे आमचं वेतन त्यांनी 6 महिने अदा केलं आणि अचानक 13 सप्टेंबर 2024 रोजी पुन्हा एक आदेश काढला आणि लेवल 7चा आदेश हा रद्द करून लेवल 6प्रमाणे वेतन श्रेणी कमी करण्यात आली. तर आमची शासनाला नम्रतेची विनंती आहे की आपण जो 13 सप्टेंबरचा आदेश काढलेला आहे तो तात्काळ रद्द करण्यात यावा आणि 17 मे 2024 रोजी जो नवोदय विद्यालयाच्या धर्तीवर आम्हाला वेतन श्रेणी निश्चित केली होती लेवल 7प्रमाणे, तीच चालू ठेवावी, ही शासनाला आमची नम्र विनंती.